पहा, आज आपण नवीन वाक्य शिकणार आहोत. या मराठी वाक्यांचं आपल्याला इंग्रजी वाक्य तयार करायचं आहे. त्यासाठी अगोदर काय करायचं? अगोदर फळ्यावरचे वाक्य वाचूयात. वाचल्यानंतर त्यावर विचार करायचं की वाक्य कोणत्या काळातील आहे आणि कोणत्या प्रकारचे आहे. पाहता, तो काम करत नाही, तो काम करतो, तो काम करत नाही, तो काम करतो हे होकारार्थी वाक्य आहे. साध्या वर्तमान काळातील होकारार्थी वाक्य, कारण मी करतो, तो काम करतो, तो कर्ता आहे, कर्त्यानंतर क्रियापद आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर जर त, ता, ती, ते, तो जर असेल तर साध्या वर्तमान काळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. तो काम करतो हे साध्या वर्तमान काळातील होकारार्थी वाक्य आहे. तेच वाक्य तो काम करत नाही हे वाक्य साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्य आहे, कारण वाक्यामध्ये नाही आलं तर नकारार्थी म्हणायचं. नाहीसाठी नॉट येणार आहे. आणि साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य असतील, नकारार्थी वाक्य असतील तर सहाय्यकारी क्रियापद येणार. होकारार्थी वाक्यात सहाय्यकारी क्रियापद नाही, पण प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारार्थी वाक्यासाठी सहाय्यकारी क्रियापद. मग साध्या वर्तमान काळामध्ये कोणती सहाय्यकारी क्रियापदे वापरतात? तर साध्या वर्तमान काळामध्ये डू आणि डज, do किंवा डज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. डू हे अनेकवचनी कर्त्यासाठी, डज हे एकवचनी कर्त्यासाठी. इथं कर्ता कोण आहे? तो आहे. तो म्हणजे एकवचनी कर्ता आहे. एकवचनी कर्ता असेल डज हे सहाय्यकारी क्रियापद कुठे येणार आहे? 2 नंबरला येणार आहे, कर्त्यानंतर येणार आहे. कर्त्यानंतर डज हे सहाय्यकारी क्रियापद. पाहिलं तोला ही आणि हे नकारार्थी वाक्य आहे म्हणून सहाय्यकारी क्रियापद. इथं साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्य म्हणून इथं डज येणार आहे. He does, DOES does, नाहीसाठी not, does not किंवा डझंट. डज not ह्याचं संक्षिप्त रूप आहे डझंट. कर्ता 1 नंबरला, सहाय्यकारी क्रियापद 2 नंबरला. He does not आणि डज आलेला आहे क्रियापदाचे पहिले रूप. साध्या वर्तमान काळामध्ये क्रियापदाचे पहिलेच रूप वापरतात. डू आलं तरी सुद्धा क्रियापदाचे पहिले रूप, डज आलं तरी देखील क्रियापदाचे पहिले रूप. डज आलेला आहे क्रियापदाचे पहिले रूप. काम, WORK, work म्हणजे काम करणे. WORK work म्हणजे काम.
Work. He does not work. इथं नाहीसाठी नॉट आलेलं आहे. डज हे कशासाठी आलेलं आहे? तर हे वाक्य साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्य आहे म्हणून डज आलेलं आहे. कर्त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद. He does not work. तो खोटे बोलत नाही. हे वाक्य देखील असंच आहे. एक नंबरला कर्ता, तोला ही, याची ही म्हणजे तो. कर्त्यानंतर इथं काय येणार आहे? कर्त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद येणार आहे, कारण हे साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्य आहे. वाक्य कोणत्याही काळातील असू दे, नकारार्थी वाक्य असेल तर सहाय्यकारी क्रियापद येणारच. हे साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्य आहे म्हणून डज येणार आहे. He does not किंवा doesn't. He does not, LIE lie म्हणजे खोटे बोलणे. तोला ही कर्ता आहे, कर्त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद आहे, नाहीसाठी नॉट आहे, डज not किंवा doesn't. He does not lie. LIE lie म्हणजे खोटे बोलणे. खोटे बोलणे क्रियापदाचे पहिले रूप आहे. He does not lie. पहा, तो हसत नाही, तो हसतो, तो हसत नाही, म्हणजे हे साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्य आहे. ती हसत नाही, मी हसत नाही, हे देखील साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्य आहे. वाक्यामध्ये नाही असेल तर ते वाक्य नकारार्थी आहे समजून घ्यायचं. मग नकारार्थी वाक्य असेल तर सहाय्यकारी क्रियापद येणार, एवढं लक्षात ठेवायचं. एक नंबरला कर्ता, कर्त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद. मग साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्यासाठी डू किंवा डज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात त्या त्या कर्त्यानुसार. म्हणजे अनेक वचनी कर्त्यासाठी डज हे डू हे सहाय्यकारी क्रियापद, एक वचनी कर्त्यासाठी डज हे सहाय्यकारी क्रियापद. पाहायचं, तो हसत नाही. एक नंबरला काय घ्यायचंय? एक नंबरला कर्ता. कर्ता कोण आहे? तो. तोला इंग्रजीमध्ये ही आणि सहाय्यकारी क्रियापद डज येणार आहे. DOES does. हे साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्यासाठी आणि प्रश्नार्थक वाक्यासाठी डज, do किंवा डज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. He does नाहीसाठी not. He does not हसणे. LAUGH laugh म्हणजे हसणे. क्रियापदाचे पहिले रूप येणार आहे. He does not laugh. मी हसत नाही. एक नंबरला कर्ता. कर्ता कोण आहे? मी आहे. मीला आय.
आणि इथं डू हे सहाय्यकारी क्रियापद आहे. एकवचनी कर्ता आहे मी, तरी देखील हे अपवाद आहे. मीला डज येणार नाही, मीला डू येणार आहे. I do, I do not किंवा don't, DON'T, do not म्हणजे तेच, डोंट म्हणजे तेच. I don't laugh, LAUGH, laugh म्हणजे हसणे हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. डू आलेलं आहे, क्रियापदाचे पहिले रूप. डज आलेलं आहे, क्रियापदाचे पहिले रूप. I does not laugh, एकवचनी कर्ता आहे, डज हे सहाय्यकारी क्रियापद. मी एकवचनी कर्ता आहे तरी सुद्धा इथं डज येणार नाही. मी आणि तूला डू हे सहाय्यकारी क्रियापद. सॉरी, इथं I does not म्हणले, ही आहे. He does not laugh. He, आयला डज येणार नाही, आयला डू येणार आहे. I do not laugh. He does not laugh. I do not laugh. पहा, साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारार्थी वाक्यासाठी सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. कोणती? डू आणि डज. Do कोणत्या कर्त्यासाठी पहा इथं, मी साठी डू आहे, आम्हीसाठी डू आहे, तू साठी डू आहे, तुम्हीसाठी डू आहे, ते साठी डू आहे. म्हणजे I, we, you, you, they या कर्त्यांसाठी डू हे सहाय्यकारी क्रियापद केव्हा वापरतात? साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारार्थी वाक्यासाठी या कर्त्यांसाठी. म्हणजे मी आणि तू हे एकवचनी कर्ता आहे, ते अपवाद आहेत, त्यांना डज येणार नाही. एकवचनी कर्ता आहे म्हणून I does म्हणायचं नाही, आय डूच येणार आहे. You do, I do, we do, you do, you do, they do. म्हणजे अनेकवचनी आम्ही, तुम्ही, ते हे अनेकवचनी कर्ता आहेत. अनेकवचनी कर्ता असेल तर डू हे सहाय्यकारी क्रियापद आणि मी आणि तुला देखील डू हे सहाय्यकारी क्रियापद. बघा, मी खात नाही, I don't eat. We, आम्ही खात नाहीला, आम्हीला वी आणि सहाय्यकारी क्रियापद नाहीसाठी नॉट म्हणजे don't. We don't eat. तू खात नाही, you don't eat. तुम्ही खात नाही, you don't eat. ते खात नाहीत, they don't eat. EAT eat म्हणजे खाणे हे क्रियापदाचे पहिले रूप आहे.
पहा, तो खात नाही हे वाक्य साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्य आहे. वाक्यामध्ये नाही आहे म्हणजे हे वाक्य नकारार्थी आहे. तो खातो, तो खात नाही म्हणजे हे वाक्य साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्य आहे. साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्यासाठी आणि प्रश्नार्थक वाक्यासाठी डू किंवा डज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. या अगोदर आपण डू हे सहाय्यकारी क्रियापद असलेलं बघितलेलं आहे, सहाय्यकारी क्रियापद वापरून पाहिलेलं आहे. आता डज कोणासाठी येते पहा. तो, तो म्हणजे एकटा आहे. ती, ती म्हणजे एकटी आहे. ते, ते म्हणजे एकटा आहे. ते हे कशासाठी वापरतात? THEY, दे म्हणजे भरपूर, अनेकासाठी दे वापरतात. आणि IT it हे लहान मुलांसाठी, प्राण्यांसाठी, पक्ष्यांसाठी, निर्जीव वस्तूसाठी इट, ते म्हणजे इट वापरतात. माया एकच मुलगी आहे, माया एकटीच आहे. दिनेश एकटाच आहे. म्हणजे एक वचनी कर्ता असेल, ते एकटं असेल तर डज हे सहाय्यकारी क्रियापद. अनेक वचनी कर्त्यासाठी म्हणजे अनेक असतील, एकापेक्षा जास्त, त्याला अनेक म्हणायचं. अनेक असतील तर डू हे सहाय्यकारी क्रियापद आणि एक असेल एक वचनासाठी डज हे सहाय्यकारी क्रियापद. डू आणि डज कळालं का तुम्हाला? पाहता, तो खात नाही, तोला ही खात नाही म्हणजे डझंट ईट. EAT eat म्हणजे खाणे हे क्रियापदाचे पहिलेच रूप येणार आहे. डू आलं तरी क्रियापदाचे पहिले रूप, डज आलं तरी क्रियापदाचे पहिले रूप, डीड आलं तरी क्रियापदाचे पहिले रूप, will नंतर देखील क्रियापदाचे पहिले रूप. इथं EAT ईट हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. Does not, doesn't, he doesn't eat, she doesn't eat, it doesn't eat, Maya doesn't eat, Dinesh doesn't eat. तो साठी ही, ती साठी शी, ते साठी इट, मायासाठी माया, दिनेशसाठी दिनेश. आणि एक वचनी कर्ता आहे म्हणून इथं डज आलेला आहे. मग नाहीसाठी नॉट आलेला आहे, डज not, doesn't आणि क्रियापदाचे पहिले रूप. पहा, मी येत नाही, I don't come. मी जात नाही, I don't go. मला माहीत नाही, I don't know. मी खेळत नाही, I don't play. मी पळत नाही, I don't run. मी वाचत नाही, I don't read. मी लिहित नाही, I don't write. पाहिलं, मी या कर्त्यासाठी डू हे सहाय्यकारी क्रियापद आलेलं आहे आणि इथं नाही म्हणून नॉट आलेलं आहे. Don't, do not किंवा don't, don't. आणि मी साठी आय आणि डोंट येत, COME, come म्हणजे येणे, हे क्रियापदाचे पहिले रूप आलेलं आहे. I don't come.